नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक अठरा सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात डहाणू, पालघर, मुंबई उपनगरात, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, अहिल्यानगर तसेच संभाजीनगरचा पश्चिम भाग तसेच नाशिक या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना तसेच संभाजीनगरच्या इतर भागात तसेच जळगाव या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, धुळे या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी वातावरणातील अचानक बदलामुळे एखादे दुसरे ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी पूर्वी अंदाजात सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी कमी दाबाचे क्षेत्र बनणार असून त्याचे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जास्त दाबाच्या अर्थात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते आंध्र प्रदेश व ओरिसा यांच्या किनारपट्टी भागातून जमिनीवर येणार असून त्याचे सध्या चालू हवामानावर दोन मार्ग दिसत आहेत. त्यापैकी एक उत्तर प्रदेशकडे जाईल व दुसरा गुजरात राज्याकडे जाईल, असे दोन मार्ग असून त्यापैकी माझ्या अंदाजानुसार सदर हे कमी दाबाचे क्षेत्र गुजरात राज्याकडे जाण्याची शक्यता असून सदर क्षेत्र हे आपल्या विदर्भ व खानदेशमधून किंवा या विभागाच्या जवळून जाण्याची शक्यता मला वाटते आहे. सदर हे क्षेत्र गुजरातमधून अरबी समुद्रात येण्याची शक्यता वाटते आहे. सदर हे क्षेत्र जर या मार्गाने गेले तर दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दरम्यान आपल्या राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बऱ्याच जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर दिलेल्या या तारखेमध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर काळात पूर्वोत्तर राज्ये तसेच पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओरिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा व राजस्थान राज्याच्या पश्चिम भाग सोडून इतर भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नेपाळ देशामध्ये पण मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राजस्थान राज्यामधून जो दक्षिण पश्चिम मान्सूनचा परतीचा प्रवास चालू आहे त्या प्रवासाला हे कमी दाबाचे क्षेत्र थोपवेल व परत परतीच्या मान्सूनला राजस्थानमधील जैसलमेर जिल्ह्यापर्यंत परत मागे सारेल. सदर या कमी दाबाच्या क्षेत्राची माहिती मी पूर्वी दिलेलीच आहे, तरी पण अजून एकदा ही माहिती देत आहे. तसेच राज्यातून मी प्रथम दोन अंदाज दिले आहेत, त्यापैकी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनणार असून त्याचे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होणार असून ते चक्रीवादळात रूपांतर होईल का ते नंतर सांगितले जाईल असे सांगितलेले आहे. तसेच दुसरा अंदाज दिनांक बावीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील विदर्भ, खानदेश, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही जिल्हे या दिलेल्या विभागातील बऱ्याच जिल्ह्यात या तीन दिवसात पावसाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता असून सदर काळात या विभागात उन्हाची तीव्रता वाढेल व नंतर परत पावसास सुरुवात होईल. त्यामुळे वर दिलेल्या विभागातील शेतकरी बंधूंनी आपली पिके झाकण्याची व्यवस्था करून ते पिके काढून घ्यावीत व मळणी पण करून घ्यावी व मळणी केलेले धान्य सुरक्षित ठिकाणी ठेवावे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.